हॅलो क्रिकेट प्रेमींनो, भारत आणि इंग्लंड यांच्यात पाच सामन्यांची कसोटी मालिका सुरू आहे. हेडिंग्लेत झालेली पहिली कसोटी इंग्लंडनं जिंकली आहे. आता दुसरी कसोटी जिंकून आघाडी वाढवण्याच्या प्रयत्नात इंग्लंड आहे, तर ही कसोटी जिंकून भारत बरोबरी साधण्यासाठी इच्छुक आहे. नमस्कार, मी आकाश खेंगले प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करतो. भारत आणि इंग्लंड यांच्यातील पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेतील दुसरा कसोटी सामना दोन जुलै पासून खेळला जाणार आहे. बर्मिंगहॅममधील एजबॅस्टन क्रिकेट मैदानावर खेळण्यात येणारा हा सामना जिंकून भारतीय संघ मालिका बरोबरीत आणू शकतो. या सामन्यासाठी इंग्लंड संघ जाहीर झाला आहे, तर भारतीय संघ सामन्याच्या काही तास अगोदर जाहीर होण्याची शक्यता आहे. मात्र या मैदानावरील भारताचा इतिहास पाहता हा सामना भारतीय संघासाठी मोठं आव्हान ठरणार आहे, कारण टीम इंडियाला आजवर एजबॅस्टनवर एकदाही विजय मिळवता आलेला नाही. भारताने या मैदानावर आतापर्यंत आठ कसोटी सामने खेळले असून त्यापैकी सात सामन्यांमध्ये पराभव स्वीकारावा लागला आहे आणि एक सामना ड्रॉ झाला आहे. कर्णधार शुभमन गिलच्या नेतृत्वात भारतीय संघ वेगळं करून दाखवण्याच्या तयारीत आहे. पण दुसऱ्या कसोटी सामन्यावर पावसाचं सावट असल्यानं सामन्याचं चित्र हवामानावर अवलंबून असणार आहे. वेधशाळेच्या अंदाजानुसार या कसोटीच्या पाचही दिवशी पावसाची शक्यता आहे. पहिल्या चार दिवसांत हलक्या स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे, तर शेवटच्या दिवशी जोरदार पाऊस पडू शकतो. पावसाळी वातावरणाचा फायदा वेगवान गोलंदाजांना होऊ शकतो. विशेषतः तिसऱ्या दिवशी पावसाची शक्यता नसल्यामुळे तो दिवस निर्णायक ठरू शकतो. यामुळेच एजबॅस्टनवर विजय मिळवणं भारतासाठी आव्हान असेल. पहिल्या कसोटीत पाच शतकं झळकावूनही पराभव स्वीकारावा लागल्याने गिलच्या नेतृत्वात टीम इंडिया यावेळी इतिहास बदलू शकेल का, याकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. जर टीम इंडियाला या मैदानावरील इतिहास बदलायचा असेल तर त्यांना क्षेत्ररक्षणापासून गोलंदाजी आणि फलंदाजीपर्यंत सर्वत्र पहिल्या कसोटीप्रमाणेच वर्चस्व राखावे लागेल. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.